तर आज बऱ्याच दिवसांनी पाऊस लागलो. मिरगाक पण आमच्याकडे पाऊस लाग नव्हतो. मी आता कनेडसून येत होते, माका बऱ्यापैकी पाऊस भेटलो. तर मंडळी पुन्हा एकदा आपल्या Konkan Parivar M H zero seven चॅनलवर आपलं स्वागत असा. तर मंडळी आज म्हटलं माशांका जाऊया. आणि आज बरोच पाऊस लागलो, व्हाळाकनी वगैरे बराच खदूळ पाणी गेला. जास्त ओव्हर असं जाऊक नाही, पण बऱ्यापैकी गेलो. मासे पकडू आमका जाऊचा. आता बघू थोडं काळोख पडा दे. कारण आता मासे पकडण्याची एक मजा वेगळीच असतात. जरी मासे जरी कमी भेटले तरी एक मजा मस्ती म्हणून आम्ही जातलो. आता बघू थोडं काळोख पडल्यानंतर आता आम्ही जातो, बघूया आमका किती मासे वगैरे गावतात ते. आम्ही दोन तीन ठिकाणं तिथली फिरतलो कोपऱ्यातली, कारण मासे फक्त कोपऱ्यातनी नाही असे भारडार वगैरे म्हणजे बऱ्याच ठिकाणी असे चढतात. तर बघूया आता थोडं काळोख पडल्यानंतर आपण माशाकनी जाऊया, बघूया तिथं धमाल मस्ती वगैरे करूया. हे बघा आपल्याकडे कसा मासेमारी करतात ते बघा. आपल्याकडे कोकणात सध्या असं बरेच लोक पाऊस पडल्यानंतर तुमका घराकडे कोण गावाचे नाही, असेच कोपऱ्याने गावतले सगळीकडे. चुकलो
नाही रे, वर गेली शेमटी दिसली माका. होय.
आता बाहेर चढत नाही इकडे बाजू आजूबाजू.
नाही माहित नाही.
पाऊस एवढं पडलो की झाला काय पाणी.
आपण वर जाऊ नाही, हय जाऊन वर मुख्य मासो जाता वर.
हा मग बाजूक राव घनस हा, चल चल. हो हैसर खंय गेलो तो घनस मेन दिसलेलो. ए हो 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 ए मासो मळी सिद्धू सिद्धू हई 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 मोठो मळी हई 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 एक नंबर. हे बघ कसलो मोठो गावलो होतो बघा मळयो. हे बघा जी व्यक्ती आहे ती धरल्यान ती हे बघा. हो खतरनाक. हो हे चढणीचे मासे करडा बिरडात लपलेले असतात. आणि तुमका मळयो मासे जास्त करडातच गावतले, असे लपलेले गावतले. तडे घन असतात ते जावच नको.
म्हणजे ह्याच्यात मासे होते बाबा.
हो मळयो तो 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 अरे मार गेलो तो.
जाऊन दे, जाऊन दे आता बारीक होतो.
हा साय
अरे कसलो पळताना मारलाय, चोचीत जायत होतो. पळाला मेलो. मासो
आजूबाजूक लक्ष द्या ते करडा. हय तो मस्त होता मळयो तो करडा. हय हय खंय तरी होतो तो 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 मार मार मार. माझ्याकडे कायच नाही हत्यार.
कसलो जाता बघ तुझी.
मार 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 पुढे जाऊन अडव द्या का नाही मार. चुकलो चुकलो चुकलो.
परतलो परतलो येतो येतो.
इलो इलो इतो इतो मार मार मार.
अरे पण
हो हो अरे हो मार मार. इतो इतो हो हो खाली जाता खाली जाता गावाचं नाही.
तो परतलो. घाल. अरे बारक्यांपेक्षा मोठ्यांका मारू बरं आहे ना ना बारक्या
काय होता मोठे जास्त पळत नाही ना, बारकीचे पळ असतात ज्या. लक्ष देतोय कोणतरी.
मोठे असतील हे करत होते. लपलेलो असलं तरी हातान वर वर चलते असतं.
मार मार. चुकवू नको आता, आता चुकवू नको. इतो बघ अरे पाणी जातो मोठ्या. धर धर धर.
नाही नाही चुकलो. अरे नाही होतो होतो अरे होतो लागला. हा गावलो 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 गावलो.
गाव गावलो का? हा आता आता
काय गावलो काय
हा गावलो गो
गावलो तो रुपलो नाही मा.
गावलो हा माका माहित हाव मेलो तो निर्वीरलो का
अरे जायत खय मासो मेलेलो मासो जायत खय
नाही
काय दिसत नाही.
नाही दिसता.
आता आमका ह्याच्यात आम्ही पायरीच्या ऑफिस होतो तर आमका थंय सात आठ मळये गावले आणि आता आम्ही वावटात जातो पुढे.
गाव
आता बघूया थंय बघूया किती गावतात ते, कारण पाऊस पण कमी आहे, पावसाचा जोर कमी झाला आता. मासे चढले आहेत पण पाणी तेवढं नाही, होर होय तसे जाऊक नाहीत अजून. तर चला आता आपण पुढे जाऊया, बघूया किती गावतात ते. बघा हातान धरते म्हणता, बघूया किती धरतात. दोन मळये तर मोठे दिसले सपाटे. गावलो सोडू नको. गावलो गावलो गावलो.
ते बघ ते बघ ते बघ कसले मळी होते.
टाक टाक. माझ्याकडे हात हुबू हुबू हुबू.
हम्म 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 हम्म
तुझ्या हातान धरता टाक.
बॅटरी बॅटरी दाखव, बॅटरी दाखव.
बॅटरी माझ्याकडे दाखवते इथं. केवढं मळयो. सोडू नको सोडू नको, मोठा मळयो. गावलो गावलो. दाब ते का ते पुढे पण मळयो त्याच्या पुढे. नाही करडात आपट नाही तर नंतर उचलूया. टाक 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 कशी टाक. पुढे अजून एक, पुढे अजून एक आहे. तो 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 इतो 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 पुढे चाळवता चाळवता गावलो.
हम्म बघ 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 थांब थांब.
इतो इतो दगडात जाता. सुटलो सुटलो. जातो जातो.
नको.
पकड पकड आता पकड आता हात टाक घे.
अरे दाखव, अरे दाखव, अरे दाखव.
आता काय दाखवतलं.
तू घे, अरे तू बघ गेली.
जाऊ दे जाऊ दे सोड.
थांब थांब थांब, हरे हरे हे दाखव, बॅटरी दे, बॅटरी दे.
बॅटरी एक तुझ्याकडे ठेव, हातात दाखवते. अजून होते माका वाटतं हय काहीतरी लपलो रे करडात मगाशी ना. हय
हय लपले मागचे.
तलवार खंय टाकलं
वर आहे रे.
ती घे हाता. नको मार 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 मार.
थांब अरे नाही येतात. हय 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 दाखव ये माका बॅटरी. तो बघ, तो बघ, तो बघ.
हात घालू नको कसं पण अलगट टाक त्याच्यात. पाण्यात डुबकू जाऊ नको. थांबलो फसलो तो दगडात.
अरे च्या गावात दे दे बॅटरी दे, बॅटरी दे.
धर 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 धर.
थांब इथं इथं अरे हो का?
अरे खय आता तरी अरे सो थांब थांब थांब, खदूळ नको पाणी.
अरे यो बघ. अशी मग बॅटरी नाही ना
तू हा मार म्हणून आज का होय तू मार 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 नको नको मारत ते का पाठी तुला पुन्हा गावलो फायनली. जरा चिखलात टाक का जरा तरी दाखव, चिखलात टाक, हय हय टाक त्यांना दाखव.
वाटतं.
खय रे मासे
बस.
चढणीचे मासे आहेत. अरे मासे असतले. अरे बापरे, ह्याची रुपा ना काय ते शी चावतोच बघ. माझी बॅटरी बंद शी नाही रे मारण थांब.
माझ्या बॅटरी लय येतो.
अरे कोण ती शी मी वर बघतो.
अरे वर बघ, हय येतो. हय हय जमा तुला बाई चावतच मेल्या कसली. हाय
अरे बॅटरी आहे त्या लय येतात. मोठं मोळी होतं कोणतरी येतो होता, त्यांका कळलं आम्ही इला होते त्याच्यामुळे.
त्यांका दाखव.
तो मार मार बारीक साव मोठं तू बर तू मोठो शिरा माझ्याकडे मारू काय येत नाही.
कुर्ली ना.
कोणतरी जा चाळवल्या मासे कळ. तू तू मार ना, तू मार मग सोडतो की त्या शिरा घातले.
अरे खडे
अरे अरे खालसून ये, खालसून ये, खालसून ये. घे घे घे. कोणतरी इले ना माशांका इले. हो खाली इलो, खदूळ झाला पाणी. मोठं मळी होतो. वर गेला, वर जात आहे मार.
काय समजतो काय कोणाक मारतो
हे बघा इग्नो मासे धरू किलो. इग्ने हडे हडे बघ, इग्ने इग्ने कॅमेरा हडे हडे इग्ने किती मासे गावले दाखव दाखव माका. हो हे बघा आता किती गावले आमच्या आधी इलो इग्नो दहा एक मासे मारला नाही.
पप्पांकडे किती गावले? गावले दहा गाव. नाही म्हणजे ही चावतोच मास्का घेऊन जा तरी.
इग्ने घेऊन जाय ती. इग्ने हडे सगळा खदूळ झाला शाप मळी हे खाली उतारले. इग्न्याकडे काहीतरी हा इग्नो हाताने धरता काय रे?
अरे हातानच धरूक बरे मेल्या या उगाच आणलो आम्ही.
अरे उकळीतल्या हाताने धरूक बरे
होय तर ह्यांना काही गावतच नाही.
लागत नाही ना याच्या.
इकडे येईल कधी? हा
इग्नो मासे धरू गेलो वाटतं.
आत्ताच कधी
रे ते केवढं चाळवतो मळी सारखी चाळवतो.
चालवतच माझ्यासारखं पण मळी आहे कोण. आता याच्यात आपलो तरवार वर जाऊ
इग्ने आता पप्पा काय रावलो तुझा?
माळात मारतो. धर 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 इकडे धर.
मेलच
इग्न्यान सोडलो ना मासो, आम्ही धरतो आता तो.
मेलो.
एवढी बरी धर धर शिरा घातलंय इग्न्या घालायलोस का?
थांब
बॅटरी माझी उतारली अरे, ती दिसत नाही.
हे थांब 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 होय होय.
तोंडात धरून
तो इथं तर मेले.
हो. येस फायनली मी मासो धरलेलो.
तो दाखव मरे गावात जातो टाक.
थांबा
अरे तू टाक रे मी
जरा मी त्यांका मासो दाखवतोय. हो बघा मी मासो धरलाय का. हो गे पिशी धर, धर. अरे माझ्याकडे मासो हा.
खाली गावत नाही आणि तो पाय
धर धर हा धर हा धर पिशी धर पिशी धर पिशी धर.
टाक तर टाकलो तरी
बाहेर पडायचं जितो हा.
इथे येताना
नाही ना, शिंगटी थारली.
काय
ती बघ मार इथे इथे इथे.
इकडे धर मरे ते का
धरू
हा गेली.
आई रे बघ गेली ये मेली
मला चावतो ते शी. तिने काय आणलं या?
ह्याच्या वर जाऊ बरा मॅम. अरे का ना
वर जाऊया नंतर पुन्हा खाली उद्या खाली नको आता जायचं, डायरेक्ट वर जाऊया. इग्नो आमच्या आधी गेलो हा मासे मारू.
इकडं आमच्या आधी पुढे पळत
इग्न्या व्हिडिओ दिसतलोच तू आधीच सांगतोय.
I bye भुजदारवाडी दिसत ना, भुजदारवाडी असं पळा नको.
इकडे उकळ सगळ्यांनी घातलेली हा, उकळ बिकळ घातली आणि लोक इग्नो मासे धरतात, चला चला लवकर लवकर चला. इग्न्यान दोन तीन घालायल्या हातातले. हे एका हाताने बघतोय गावलो तर गावलो, गावरी सुटलो थंयसून तो. कॅमेरा चालूच हा. बरा पाऊस नाही त्याच्यामुळे आमका असे मासे दिसतात तरी, जर पाऊस असलो तर मासे दिसाचे हो नाही.
वर चढ, वर चढ.
चल चल वर
घरात झोपान जोड अरे
खाली मासे होते तेव्हा गावाचे नाही आता.
खालीच तुझ्या गावाची सर्वांची.
आणि हडेव गावाचे ना हयो उकळ
हडे उकळ उकळीतले आता गावाचे नाही मासे. हो मोठी मार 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 एका
मेली शेवू काही दोघं.
माझ्या एका हो
थांब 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 हात का.
खय
अरे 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 मला फातू का आता.
खय गेलो तो? हो नाही मळीवा थांब, हयता फातूक दुसरा गेला.
कोणतरी येऊन गेला रे.
होय होय अरे बुदाडल्या ना
ह्या का
अरे फातूक नाही रे, आई शपथ चावतच रे जामे मळी होतो हे काय काय माहिती या. तो तो मळी मग धर धर धर, तो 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 होय तो ह्यो रे ह्यो धर, तो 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 जाता ते का धर. मी फक्त दाखवतो रे मळी बिळी जातात ते. जेवढं आपण पाण्यात उतरतो तेवढे खराब होतात आता. पिशी भरूची आहे की नाही आमची, असा काहीतरी कर.
आमची पण नुसती तुझी ना. त्याला कमर दुखाक लागली रे तशी.
तर आम्ही उकळ घातलेल्या त्याच्यामुळे आमका मासे कसा पाणी पूर्ण खदूळ होऊन जाता. आमका मासे होय तसे धरूक गावत नाही. जरी असले तरी मासो म्हणजे जातात, पाय टाकलो की सगळा चिखल होऊन जाता, त्यामुळे काही दिसत नाही.
अजून जाऊ वाटत नाही. मला
चला चला चला, हे बघा ह्यो पाट हा, त्याच्यामुळे इकडे मासे चढतात. ह्या वाळी आहे बारीकशी.
पायात चप्पल नाही माझा.
चला चला बा, आमका कसा जावचा लागता आता बघा, खडीसून खडे जातो.
राहू दे हो, राहू दे का मग काय
हे बघा, बघा, आता मी पिशी तुमका दाखवत आहे, यांनी धरले नाही ते तुमका मासे दाखवत आहे.
मासे चढले का मग?
तुमका पिशी दाखव, पिशी दाखव. हे बघा यांची मंडळी बघा, एवढे चपला बिपला ठेवले नाही बुतून मासे अधिक दिसासाठी. हे बघा एवढे यांनी मळी धरल्या नाही. हे बघा,
नाही, दहा पंधरा असतील.
होय मोठ जास्त वाटतं.
नाही रे, तेवढे ते आम्ही हय नाही धरू.
हा
दोन मासे होते.
चमके धर, उडी मार, ये बेडकी.
अरे उगाच आणलंय. मान झाली.
कोणतरी मासे मारून गेला.
माका एका हातान धरूकच गावनात नाही.
पाणी खदूळ झालं आता.
कोणतरी येऊन गेला मग अशी फिरान गेलेला दिसतात पाय. पायरीच्या बाप्या हो नाही, आम्ही पण जाऊन इलो, गावलेच नाही ते.
अरे पारीचं काय नाही. आम्ही हे ना गाडवान फुकट आणले ना आमका तडेचे.
हां तर इग्नान टाकला ना पहिल्या पावसात गावले तर टाकला ना सुरुवातीचे.
आमका पण दहा एक गावले आता.
चला
चला जावा तुम्ही.
चला
आम्ही जातो.
चला संपलं. हे चालले होते आणि धरले नाही, आता आम्ही <laughs> चाललो
चप्पल घालून जाऊन बघू चप्पल बिप्पल. आणि आमच्या रस्त्याने चाललो परत पाठी.
चाललो. सगळा खदूळ झाला, काही एक नाही आता. काय का पुरा खदूळ झाला.
घे घे तिकडे.
थांब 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 थांब, खंय इली दिले मार.
अजून मेली या.
अरे हा
होती आता दुसरी ती माशी. हे बघ मयो मयो आणि शेंगटी पण.
मळयो मार मार शिरा पडा दे. तर माका उचलू. अरे माझ्याकडे हैसर काहीच दिसत नाही. दाखव.
इका धर आधी.
हय चावी पडली माझ्या गाडीची. माहीत थांब खिशात टाकते.
इका इका धर. गेलो ना ते काय आज इका मारू गेलो. चावी किती टाकतो तू?
थांब थांब खिशात ठेव, तुझ्या खिशात टाक चावी, खिशात टाक तुझ्या. माझ्या खिशात बॅटरी आहे नाही, त्याच्यामुळे टाकीत नाही. ओला होत रे बॅटरी.
आधी सगळ्या माशी
चला काय टाकतं
किती शेंगटी होती ती.
हो. दोन शेंगटे बोला कसं सपाटे होते. हयसर आमका मासे दिसले, बघूया आता.
ती वर गेली वर गेली.
सुरुवाती वाटले ना होते असे असे. मार मार शेंगटी आहे, मोठी आहे शेंगटी. मार मार मार.
खाली खाली येत ना,
खाली गेली माझ्या बॅटरी शी दिसत नाही ते.
खाली येऊकच नाही तर.
मोठी आहे शेंगटी, चुकवू नको जिब्बा. हाडे तुका खूप गावतले.
घे
टाकी जा पिशे टाकी जा माराने.
खया डोक्या खया ह्या खया बॉडी खया.
काय हो बघ इथं हो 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 माझ्या पायाखाली हो बघ हया हो दोन हात टाक.
हा
हो बघ हो बघ हो बघ शेपट बाहेर आहे. इथं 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 उभं माया माझ्याकडे पुढे पुढे पुढे.
हा हा हा.
हो बघ हयती राहा हयती जरा हयती जरा का हयतो बा गावलो दाखव. कार्डात लपलेलं होतं. ये ये घालवलं हयतो अशी. हो मस्त गावलं मग. टाक पिशेसून येऊच नाही ना उडी मारून. जा तू तू मार मार. हा हो कसलो बघा. हो का दोन होत काय रे, एकच होतं ना. यो यो हो आज सगळ्यात मोठं मळी होत.
आणि बरोबर बसलो मेल्या.
हा बघ दाखवा जरा. हो तेवढं मोठं मळी बघा. हातात ठेव सरळ जरा, सरळ ठेव हातात.
हा
वा, केवढं मोठं मळी बघा बघा, साईज बघा त्याची बघा, एक नंबर भेटला. आणि बरोबर दोन तुकडे झाले एकदम. अजून एक आहे, तू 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 टाक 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 पिशवीत टाक.
होय होय होय,
हे बघा, एवढे मासे गावले, पण आता ह्याच्यात घाण वगैरे सगळं तसाच टाकला आम्ही.
आता जरा खाऊन घ्या काढते.
हातान पकडल्याच्यामुळे कसं घाण यायची हातान पकडलेल्या मासे. मोठे मासे जरा लाईनीतला. बॅटरी आमची उतारली आहे जरा. आता पेटाचीच बंद झाली माझ्याकडची बॅटरी. मळयो पण मोठं मोठे वेगळे काढ जरा लाईनीतला. बॅटरी आमची उतारल्याच्या वांदे झाले आता.
थांब ना, इतक्यात किती चालू केलं होती. शॉर्ट घेता ना व्हिडिओ.
रीलसाठी एक व्हिडिओ बनवला. हे बघा, आम्ही पकडलेले चढणीचे मासे. हे बघा, आमची बॅटरी आता उतारली आहे, बॅटरी राहत नाही.
मोठे मासे तर बाबा. त्याचं तोंड
बॅटरी उतारली. डबल याच्यावर कर तुझ्याकडच्या हातातली बॅटरी डबलवरच कर. हा
एवढेच मोठे येते ना.
हे बघा, एवढे मासे आमका भेटले आज. बारीक सारीक तिशे खत सगळे. आजचे आम्ही मासे पकडलेले. अच्छा, काहीच नाही होऊ शकत कारण बॅटरी आमची उतारली आहे.
धावते.
हे बघा. झालं. तर मंडळी, आता आम्ही मासे धरून इलो आणि तुमका मी दाखवते किती गावले ते, आमका मासे केवढे गावले ते. तर तुमका आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Konkan Parivar M H zero seven चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमका कसं वाटलं ते मासे वगैरे पकडण्याचे, चढणीचे मासे आम्ही पकडलं. तर चला तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओ.